निगुटवाडी येथे अनधिकृतपणे बांधलेले पत्रा शेडचे व दुकानाची बातमी करण्यासाठी गेलेल्या महिला पत्रकार स्नेहा बारवे यांच्यासह 3 ते 4 जणांना मारहाण केल्याप्रकरणी 10 ते 12 जणांवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद सुधाकर बाबुराव काळे, राहणार मुळेवाडी, मंचर यांनी मंचर पोलीस ठाण्यात दिली. मंचर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निगुटवाडी गावच्या हद्दीत जमीन सर्वे नंबर 41-1 मध्ये पांडुरंग मोरडे यांनी अनधिकृतपणे बांधलेले पत्र्याचे शेड व दुकानाचे संदर्भात पत्रकार स्नेहा बारवे यांना फिर्यादी सुधाकर काळे यांनी बातमी करण्यासाठी बोलवले. बातमी संदर्भात स्नेहा बारवे या घटनास्थळी गेल्या असता त्या वार्तांकन करत असताना स्नेहा बारवे यांच्याबरोबर असलेले फिर्यादी सुधाकर काळे, त्यांचा मुलगा संतोष काळे, मेहुणा विजेंद्र थोरात यांना पांडुरंग मोरडे, प्रशांत मोरडे, निलेश मोरडे, तिघेही राहणार मंचर व इतर अज्ञात 7, 8 ते 9 लोकांनी एकत्रितपणे येऊन मारहाण केली. या प्रकरणी पांडुरंग मोरडे, प्रशांत मोरडे, निलेश मोरडे यांच्यासह इतर 8 ते 9 जणांवर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर करत आहे.